त्यांनी केलं आहे. अहमदाबाद इथं एअर इंडियाच्या विमानाला झालेल्या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या 211 बळींची ओळख पटली असून 189 मृतदेह त्यांच्या कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आले. अहमदाबाद रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकांनी ही माहिती दिली आहे. एअर इंडिया विमान कंपनीनं अनेक आंतरराष्ट्रीय हवाई मार्गावरच्या विमानसेवा तात्पुरत्या कमी केल्या आहेत. 21 जून ते 15 जुलै दरम्यान या सेवा अंशतः बंद राहणार आहेत. पश्चिम आशियामधल्या युद्धग्रस्त परिस्थितीमुळे या भागातलं हवाई क्षेत्र सध्या बंद आहे. या पार्श्वभूमीवर प्रवाशांची सुरक्षितता आणि वळसा देऊन घेतलेले दूरवरचे मार्ग बघता एअर इंडियानं हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे उत्तर अमेरिका, युरोप, ऑस्ट्रेलिया आणि आशियातली काही निवडक विमानं एक तर बंद केली आहेत किंवा त्यांची संख्या मर्यादित केली आहे. या निर्णयाचा फटका बसलेल्या प्रवाशांना पर्यायी बुकिंग सेवा, विमानाची वेळ बदलण्याची मोफत सुविधा आणि तिकिटाचे संपूर्ण पैसे परत करण्याची घोषणाही एअर इंडियानं केली आहे. भारत देशभरात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान आणण्याचा प्रयत्न करत आहे.